हा व्हिडिओ हिंदी आणि मराठी दोघं लँग्वेजमध्ये होणार आहे. ये वीडियो मराठी और हिंदी दोनों लैंग्वेज में होने वाली है, इसलिए लैंग्वेज को कोई प्रॉब्लम नहीं होना चाहिए. आता <clears throat> कॅप तीन हा दोन तारखेला संपणार आहे. त्याच्यानंतर काही लोकांना अपेक्षा असते की बाबा, कॅप तीनपर्यंत मला काहीच नाही मिळालं, मला मनासारखं काहीच नाही कॉलेज भेटलेलं आहे किंवा जे भेटलं ते बिलकुलच कसं तरी आहे. मग अशा लोकांसाठी एक शेवटची संधी असते. त्याला काही लोक नॅन नॉन कॅप राऊंड म्हणतात, काही लोक वॅकन्सी राऊंड म्हणतात, काही लोक ऑफलाईन ॲडमिशन म्हणतात, काही लोक स्पॉट राऊंड म्हणतात. या सर्वांचा अर्थ एकच. सरकारी असो का खाजगी प्रायव्हेट कॉलेज असो, प्रत्येक ठिकाणी हा वॅकन्सी राऊंड तेव्हाच होतो जेव्हा तिघही कॅप संपल्यानंतर एखादी जरी वॅकन्सी किंवा सीट शिल्लक असेल तर हा वॅकन्सी राऊंड होतो. मग हा वॅकन्सी राऊंडचा अर्थ काय? जसं की मी सांगितलं, दोन सप्टेंबरपर्यंत संध्याकाळी साडेपाचपर्यंत जर का ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झालेली आहे एखादी सीट, त्यांनी तिथे ॲडमिशन घेतलं नाही तर त्या सीट्स त्या कॉलेजमध्ये वॅकंट राहतील, खाली राहतील. मग ह्या वॅकंट राहिलेल्या सीटसाठी जो राऊंड होतो एक्स्ट्राचा शासनाच्या परवानगीने, त्याला म्हणतात वॅकन्सी राऊंड किंवा नॉन कॅप राऊंड किंवा स्पॉट राऊंड किंवा ऑफलाईन ॲडमिशन, जे काही तुम्हाला त्याचं नाव द्यायचं असेल ते, राईट? सो वॅकन्सी राऊंड हा प्रत्येकाला समजलेला असेल. How will I come to know about non cap or vacancy round? एखाद्या कॉलेजमध्ये वॅकन्सी राऊंड किंवा नॉन कॅप राऊंड आहे हे मला कसं समजेल? बघा, वॅकन्सी राऊंडची जाहिरात प्रत्येक कॉलेजला, सरकारी असो का प्रायव्हेट असो, आपल्या वेबसाईटला टाकावी लागते. पहिलं हे माध्यम आहे. दुसरं, तुम्ही ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला वॅकन्सी राऊंडसाठी जायचं आहे त्या कॉलेजमध्ये तुम्ही ताबडतोब दोन किंवा तीन सप्टेंबरला जाऊन तिथे स्वतः जाऊन चौकशी करू शकता. तिथल्या अधिकाऱ्यांना विचारू शकता की तुमच्या कॉलेजचा वॅकन्सी राऊंड केव्हा असणार आहे. हे दुसरं. तिसरं, प्रत्येक कॉलेजला लोकल न्यूजपेपरमध्ये जाहिरात द्यावी लागते की आमच्या कॉलेजमध्ये या या तारखेला वॅकन्सी राऊंड म्हणजेच नॉन कॅप राऊंड आहे, तर विद्यार्थ्यांनी हजर राहावं, अशी जाहिरात द्यावी लागते. सो तुम्हाला जर ती जाहिरात मिळाली तर फार बेटर. किंबहुना तुम्हाला खरोखर एखाद्या कॉल पर्टिक्युलर कॉलेजमध्येच ट्राय करायचं असेल तर तिथे तुम्ही स्वतः जाऊन दोन किंवा तीन सप्टेंबरला हे चेक करायचं आहे की बाबा केव्हा आहे वॅकन्सी राऊंड, किंवा त्या कॉलेजची वेबसाईट तुम्ही बघायची आहे. त्या वेबसाईटवर तुम्हाला नक्कीच इन्फॉर्मेशन मिळेल. Who can participate in vacancy round? मग ह्या वॅकन्सी राऊंड किंवा नॉन कॅप राऊंड आहे, त्याच्यामध्ये कोण कोण पार्टिसिपेट करू शकतं? सर्व लोक पार्टिसिपेट करू शकतात. सर्व म्हणजे सर्व. ज्यांनी फॉर्म भरलेला आहे कॅपचा ते सर्व, <clears throat> ज्यांनी नाही भरलेला आहे ते पण वॅकन्सी राऊंडच्या दिवशी त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये जाऊन नॉन कॅपचा फॉर्म भरून, अर्ज करून ते पण या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी कुठेतरी ॲडमिशन घेतलेलं आहे, अकरावी बारावी म्हणा किंवा डिप्लोमा म्हणा, ते पण या वॅकन्सी राऊंडमध्ये उभे राहू शकतात. तर सर्वांना संधी असते.
How is vacancy round conducted? हा जो वॅकन्सी राऊंड आहे हा कसा कंडक्ट केला जातो, कसा केला जातो? जसं कॅपचे आपल्याला समजलं की बाबा अलॉटमेंट होते, मग ॲडमिशन होतात, मग ह्याचं कसं होतं? तर काय असतं माहिती आहे का, ज्या कॉलेजमध्ये ज्या वॅकन्सी शिल्लक आहेत सर्वात आधी त्या दिवशी आलेल्या सर्व व्यक्तींचे मार्क्स कलेक्ट केले जातात, त्यांची एक मेरिट लिस्ट लावली जाते आणि त्यांची कॅटेगरीनुसार मेरिट लिस्ट आपली ही डिस्प्ले केली जाते, इंटरसे मेर मेरिट लिस्ट. मग काय, जी वॅकन्सी शिल्लक आहे, समजा एक दोन वॅकन्सी आहेत, एक एस सी कॅटेगरीची आणि एक ओ बी सी कॅटेगरीची आहे, जेंडर मेल आणि फिमेल ह्या सगळं कन्सिडर केलं जातात की मेल एस सी कॅटेगरीची समजा वॅकन्सी शिल्लक आहेत एखाद्या कॉलेजमध्ये आणि तुम्ही सर्वजण तिथे वॅकन्सी राऊंडला उपस्थित आहात, तर पहिल्यांदा काय होतं माहिती आहे का, उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांपैकी जो मेल एस सी कॅन्डिडेट आहे, ज्या एस सी कॅन्डिडेटचे सर्वात जास्त मार्क्स असतील त्याला ती सीट जाणार. समजा एस सी कॅन्डिडेट आहेत आणि त्याला साठच टक्के मार्क्स आहेत, परंतु बाकी कुठलाही एस सी कॅन्डिडेट हजर नाही, बाकी इतर कॅटेगरीचे आहेत, ओ बी सी आहे, ओपन आहे, एन टी आहे, एस टी आहे, त्यांना साठपेक्षा जास्त मार्क्स आहेत, तरी पण पहिल्या राऊंडमध्ये, पहिल्या फेरीमध्ये वॅकन्सी राऊंडच्या ती सीट त्या व्यक्तीला जाणार नाही. कारण आपल्या शासनाच्या नियमानुसार, जो नियमच मी तुम्हाला पुढे लिहून दिलेला आहे त्याच्यासाठी, की नियमानुसार काय दिलेलं आहे ब्रोशरमध्ये, की जेव्हा वॅकन्सी राऊंड होईल कुठल्याही कॉलेजमध्ये, सर्वात आधी ज्या कॅटेगरीची ती जागा आहे त्याच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा शोधायचं आहे. समजा एस सी कॅटेगरीचे दहा विद्यार्थी आलेले असतील तर त्यांच्यापैकी ज्याला जास्त मार्क्स आहेत एस सी कॅटेगरीमध्ये त्याच विद्यार्थ्याला ती सीट जाणार. परंतु असंही होऊ शकतं की एस सी कॅटेगरीची जी सीट आहे आणि एस सी कॅन्डिडेट एकही आलेला नाही, मग काय होणार, दुसऱ्या फेरीमध्ये ती जागा सर्वांसाठी खुली होणार. सर्वांसाठी खुली होणार म्हणजे काय, उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांपैकी ज्याचे मार्क सर्वात जास्त त्या विद्यार्थ्याला ती जाणार, कारण हा ओपन टू ऑल असा राऊंड असतो, मग तुमची कॅटेगरी कोणतीही असो. I hope की हे तुम्हाला समजलं असेल, हे लक्षात घ्या. मग आता एक्झॅक्टली काय प्रोसेस होते त्या दिवशी, सर्वात आधी तुमचं रिपोर्टिंग असतं. रिपोर्टिंग असतं म्हणजे काय, की त्या कॉलेजमध्ये जेव्हा तुम्हाला समजलं की पाच सप्टेंबरला समजा राऊंड आहे, मग तुम्ही तिथे जाल. पाच सप्टेंबरला तुम्ही गेल्यानंतर ते पर्टिक्युलर टाईम दिलेला असतं रिपोर्टिंगचा, की तुम्ही सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत रिपोर्ट करा. तुम्ही जर का सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत रिपोर्ट नाही केला, तिथे तुमचं रजिस्ट्रेशन झालं नाही, तर तुम्ही त्या वॅकन्सी राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. कारण नियम कॉलेजने ठरवलेला असेल की रिपोर्टिंग असतं विद्यार्थ्यांचं वॅकन्सी राऊंड, ते फक्त सकाळी बारा वाजेपर्यंतच असणार आहे, दुपारी बारापर्यंतच असणार आहे. आणि तुम्ही जर का बाराच्या नंतर गेलात आणि म्हटलं की आता मी आलो आणि माझं घ्या, असं होत नाही. त्यामुळे तिथे भांडणं करत बसायचं नाही आहे, तुम्हाला वेळेच्या आधीच तिथे रिपोर्ट करायचा आहे. हे झालं रिपोर्टिंग.
दुसरं आहे रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन म्हणजे काय? तुम्ही तिथे रिपोर्ट केल्यानंतर तिथले जे ऑफिसर आहेत ते तुमचे पूर्ण डॉक्युमेंट्स पहिल्यांदा व्हेरीफाय करतील, original as well as xerox set. Verify केल्यानंतर तुमची कॅटेगरी ते व्हेरीफाय करतील, जेंडर व्हेरीफाय करणार, त्याच्यानंतर तुमचे होम डिस्ट्रिक्ट व्हेरीफाय करणार. या सर्व गोष्टी व्हेरीफाय केल्यानंतर या सर्व गोष्टींची नोंद त्यांच्या एक्सेल सीटमध्ये कम्प्युटरवर घेतली जाते की अमुक एक विद्यार्थी आलेला आहे, त्याचे दहावीचे टोटल मार्क्स हे आहेत, मेल फिमेल जेंडर हे आहे, त्याचा होम डिस्ट्रिक्ट हा आहे, त्याच्यानंतर त्याची category S C S T O B C N T S B C E W S काय जे असेल ते सगळ्यांचं रजिस्ट्रेशन होईल. इथे रजिस्ट्रेशन तुमचं होणं महत्त्वाचं आहे. नुसतंच तुम्ही रिपोर्टिंग केलं आणि एखाद्या कॉलेजमध्ये नुसतं फिरत आहात इकडे तिकडे आणि तुमचं नाव नोंदणी झालं नाही तर तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये येणार नाही तिथल्या. त्यामुळे कोणत्याही कॉलेजमध्ये गेल्यानंतर रिपोर्टिंग झाल्यानंतर सर्वात आधी तुमचं रजिस्ट्रेशन त्या कॉलेजच्या कम्प्युटरमध्ये एक्सेल शीटमध्ये होणं गरजेचं आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे, अदरवाईज तुम्ही त्यामध्ये येणार नाही. पुढचं आहे, ह्या सर्वांचं रजिस्ट्रेशन झालं, पर्टिक्युलर दहा ते बाराच्या वेळेमध्ये झालं की मग काय करणार, त्या एक्सेल शीटची merit list, provisional merit list तिथले अधिकारी डिस्प्ले करतील. ते अधिकारी बाहेर प्रांगणामध्ये किंवा कुठल्याही नोटीस बोर्डला ती बघतील. ती सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी जे तिथे गेलेले आहेत त्या सर्वांनी ती बघायची आहे. त्याच्यामध्ये आपली कॅटेगरी, आपले दहावीचे मार्क्स, आपले इंग्लिशचे मार्क्स, मॅथ्सचे मार्क्स, त्याच्यानंतर सायन्सचे मार्क्स, आपलं जेंडर, ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या. आपल्या नावाचं स्पेलिंग, या सगळ्या गोष्टी चेक करायच्या. जर का काही मिस्टेक असेल तर लगेच ताबडतोब त्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणायची आहे की माझे मार्क्स कमी आहेत, माझे मार्क्स जास्त आहेत, माझ्या नावाच्या स्पेलिंगमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा कॅटेगरीमध्ये प्रॉब्लेम आहे. पटकन तुम्ही लक्षात आणून द्यायचं आहे, निदर्शनास आणून द्यायचं आहे. कारण जर का तुमचे मार्क्स चुकीने जास्त दिसले आणि तुम्हाला वाटलं अरे वा बरं झालं माझं मेरिट लिस्टमध्ये वरती नाव आलं आहे, आता मी नाही सांगत. जेव्हा तुम्ही ॲडमिशनच्या टेबलवर जाल आणि त्यावेळेस जेव्हा ऑफिसरच्या लक्षात येईल की तुमची मार्क्स चुकीचे आहेत आणि तुम्ही सांगितलं नाही, तर तुम्हाला त्या टेबलवरनं बाहेर जावं लागेल, तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. सो आपण व्यवस्थित लक्ष देऊन प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक करायची आहे आणि आपला मेरिट नंबर, आपले मार्क्स सगळे लक्षात ठेवायचे आहेत. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर काय होतं, जेवढ्या लोकांच्या काही हरकती असतील, काही मिस्टेक झाले, त्या सर्व दुरुस्ती करून तिथले ऑफिसर एक फायनल मेरिट लिस्ट लावतील. पुन्हा ती फायनल मेरिट लिस्ट तुम्ही व्यवस्थित बघून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचा ॲडमिशनचा राऊंड सुरू होईल आणि ॲडमिशनच्या टेबलवरच तुम्हाला अलॉटमेंट होणार आहे आणि लगेचच तिथेच तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असतं. त्यामुळे तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन तिथे उपस्थित राहायचं आहे. अशी ही पद्धत असते तुमच्या वॅकन्सी राऊंड किंवा नॉन कॅपची आणि जवळपास प्रत्येक कॉलेजमध्ये ही अशीच असणार आहे. मग ह्याच्याशी संबंधित काही प्रश्न तुमच्या मनात असतील.
I have already taken admission in another college, can I participate in vacancy round? एखाद्याने ऑलरेडी कुठल्या तरी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आहे, अकरावी बारावीला म्हणा किंवा I T आयला म्हणा किंवा एखाद्या डिप्लोमा कोर्सला, असे विद्यार्थी जे आहेत त्यांनी वेगवेगळ्या दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन ठेवलं आहे, ते पण एक पर्टिक्युलर कॉलेजमध्ये वॅकन्सी राऊंडला जाऊ शकतात का? हो, कोणीही कोणत्याही कॉलेजमध्ये जरी ॲडमिशन घेतलेलं असेल तरी पण उपस्थित राहू शकतो, त्यामुळे कोणालाही प्रतिबंध नाही. I have taken admission in a college but I want different course in same college, can I get it? आता समजा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये काही विद्यार्थी आहेत, त्यांनी एका पर्टिक्युलर कोर्सला ॲडमिशन घेतलं आहे, परंतु त्यांना वेगळा काहीतरी कोर्स हवा होता, परंतु कॅप थ्रीपर्यंत त्यांना मिळाला नाही. मग त्या बाबा काहीच नाही मिळालं म्हणून काहीतरी मिळालं म्हणून त्यांनी ॲडमिशन घेऊन ठेवलं आहे, परंतु त्याला त्याचं लक ट्राय करायचं आहे <clears throat> vacancy राऊंडमध्ये एखाद्या पर्टिक्युलर कोर्ससाठी, तर तो करू शकतो का? येस, ऑफकोर्स करू शकतो. परंतु तुम्ही <clears throat> ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे त्या कॉलेजमध्ये तुमचे सर्व ओरिजिनल सर्टिफिकेट्स असतील, मग तुम्ही काय कराल, काय कोणते डॉक्युमेंट्स घेऊन उभे राहाल? या सर्वांसाठी सांगतो, तुम्ही कोणत्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल परंतु तुम्हाला वॅकन्सी राऊंड ट्राय करायचा असेल त्याच कॉलेजमध्ये किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही कॉलेजमध्ये, तुम्ही सरळ सरळ त्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतल्याची जी पावती आहे ती पावती, तुम्ही तिथली फीस पे केल्याची पावती, त्याचप्रमाणे तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सचा एक पूर्ण झेरॉक्स सेट अटेस्टेड असलेला तुम्ही घेऊन उभं राहू शकता. जर का तुम्हाला ॲडमिशन मिळालं तर मागच्या कॉलेजमधून तुमचं ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणण्यासाठी तुम्हाला तीन ते चार दिवस प्रत्येक कॉलेज देतं, त्यामुळे तुम्ही घाबरण्याचं कारण नाही आहे. आलं लक्षात? पुढे, I haven't filled CAP form, can I participate in vacancy round? असे काही विद्यार्थी असतील की त्याने अकरावी बारावीचा प्रयत्न करत असतील किंवा कॉमर्ससाठी प्रयत्न करत असतील किंवा I T आयसाठी प्रयत्न करत असतील, ॲग्रीसाठी प्रयत्न करत असतील किंवा इतर कुठल्याही ब्रांचसाठी परत प्रयत्न करत असतील, त्यांचं ते तिथे कुठेच लागलं नाही. मग त्यांना शेवटी रिअलाईज झालं की यार डिप्लोमा पण आपण करू शकतो, पण आपण तो फॉर्म भरलेलाच नाही आहे. असे विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात का वॅकन्सी राऊंडसाठी? Of course yes, असे विद्यार्थी पण पार्टिसिपेट करू शकतात. त्यांनी वॅकन्सी राऊंड ज्या दिवशी आहे एखाद्या संस्थेमध्ये त्या दिवशी पण ते फॉर्म भरू शकतात. तो फॉर्म लगेचच भरून देण्यात येईल तिथल्या ऑफिसरद्वारे, लगेचच तो कन्फर्म पण करून देण्यात येईल तिथल्या तिथे फिजिकल स्क्रुटिनीने, आणि तुम्हाला त्या कॉलेजच्या वॅकन्सी राऊंडमध्ये पार्टिसिपेट करता येईल, काळजी करायची नाही. ज्या लोकांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे कॅपचा त्यांचा तोच फॉर्म चालतो, त्यांना नवीन फॉर्म भरण्याची गरज पडत नाही. I have not got any seat in CAP rounds, can I participate in vacancy round? असे काही विद्यार्थी आहेत की त्यांनी कॅप वन टू थ्री सर्व ट्राय केला परंतु त्यांना काहीच नाही मिळालं, मग असे विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकता का वॅकन्सी राऊंडसाठी? येस, तुम्ही करू शकता. काही विद्यार्थी असे होते की त्यांचं ऑटो फ्रीज झालेलं होतं पहिल्याच राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये आणि त्यांनी ॲडमिशन नाही घेतलं, मग असे विद्यार्थी वॅकन्सी राऊंडमध्ये येऊ शकतात का? हो, येऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
काही विद्यार्थी असे आहेत की त्यांनी फ्रीज केलं कॅप वन, कॅप टू किंवा कॅप थ्रीला, परंतु ॲडमिशन घेतलं नाही कॉलेजमध्ये दिलेल्या वेळेत किंवा तारखांमध्ये. असे विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात का? हो, ते पण पार्टिसिपेट करू शकतात. कॅप राऊंड जो असतो, नॉन कॅप राऊंड, त्याच्यामध्ये कुणीही पार्टिसिपेट करू शकतो. Will I get scholarship, freeship if I get admission in vacancy round? बघा, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सर्व पालकांनी लक्षात ठेवायचं आहे, ज्यांनी ऑलरेडी कुठेतरी ॲडमिशन घेतलेलं आहे कॅपमध्ये, S C, S T, O B C जे पण कॅटेगरी रिझर्व कॅटेगरीमध्ये आहे त्या लोकांनी विशेष लक्ष द्यायचं आहे. जर का तुम्ही कॅप राऊंडमध्ये ऑलरेडी तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे आणि नॉन कॅपमध्ये तुम्ही पर्टिक्युलर कोर्ससाठी, म्हणजे आता काही लोकांना कम्प्युटरच पाहिजे होता, मग त्यांनी कम्प्युटरसाठी पुन्हा प्रयत्न करतायत वॅकन्सी राऊंडमध्ये, जरी ते S C, S T, O B C किंवा कोणत्याही रिझर्व कॅटेगरीमध्ये असले आणि वॅकन्सी राऊंडमध्ये जर का तुम्हाला सीट मिळालं, ॲडमिशन झालं, तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळत नाही, तुमच्या कॅटेगरीचे कोणतीच बेनिफिट मिळत नाही, तुम्हाला ओपन कॅटेगरीची फीस भरावी लागते. एक वर्षासाठी नाही, पुढच्या पुन्हा पूर्ण तीन वर्षासाठी तुम्हाला ओपनचीच फी पे करावी लागते. तुम्हाला काहीही पर्याय किंवा गव्हर्नमेंटची फॅसिलिटी मिळत नाही, एवढं लक्षात घ्यायचं आहे तुम्ही वॅकन्सी राऊंडला जाण्यापूर्वी. आलं लक्षात? Okay. If I get admission in vacancy round, how much fees do I need to pay? आत्ताच मी स्पष्ट केलं की मला जर वॅकन्सी राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं तर मला किती फीज पे करावी लागेल. तुम्ही प्रायव्हेट कॉलेजला जरी गेलात वॅकन्सी राऊंडला आणि सरकारी कॉलेजला जरी गेलात तर ओपन कॅटेगरीची जी फी असते ती पूर्ण फी तुम्हाला वन टाईम पे करावी लागते. खाजगी कॉलेजमध्ये कदाचित ते लोक तुम्हाला इन्स्टॉलमेंटने पैसे घेऊ शकतात, परंतु सरकारी कॉलेजमध्ये आणि ग्रँटेड कॉलेजमध्ये कुठेही तुम्ही वॅकन्सी राऊंडसाठी गेलात तर त्याच दिवशी एक एकदाच तुम्हाला पूर्ण फीस ऑनलाईन पे करावी लागते. तुम्हाला इन्स्टॉलमेंट वगैरेची कुठलीही फॅसिलिटी मिळत नाही. If there are vacancy rounds at different colleges, if I want to try my luck in both the colleges, how can I do it? असं काही होऊ शकतं की आता बघा, हे वॅकन्सी जे राऊंड आहेत ते मोस्टली तीन ऑगस्ट ते नऊ ऑगस्टपर्यंतच्या दरम्यान कोणत्याही कॉलेजला होतील, कारण दहा सप्टेंबर सॉरी तीन सप्टेंबर ते नऊ सप्टेंबरच्या दरम्यान होतील, कारण दहा सप्टेंबर ही शेवटची तारीख आहे कोणत्याही प्रकारच्या ॲडमिशनसाठीची. सो तीन सप्टेंबर ते नऊ सप्टेंबरच्या दरम्यान प्रत्येक कॉलेजमध्ये जवळपास वॅकन्सी राऊंड हे होत असतात. मग असंही होऊ शकतं की तुम्हाला दोन वेगवेगळ्या कॉलेजमध्ये तुमचं लक ट्राय करायचं आहे आणि दोन किंवा तिन्ही कॉलेजमध्ये एकाच दिवशी वॅकन्सी राऊंड आहे, सेम दिवशी सेम टायमाला रिपोर्टिंग आहे दहा ते बारा सकाळी. मग तुम्ही काय कराल अशा परिस्थितीमध्ये? अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्सचे तीन वेगवेगळे सेट तयार करायचे. तीन ठिकाणी तीन वेगवेगळ्या व्यक्ती जातील. एका ठिकाणी मम्मीला पाठवा, एका ठिकाणी डॅडीला पाठवा, एका ठिकाणी तुम्ही स्वतः उभे राहा.
आता जर का तुम्हाला तीन ठिकाणी किंवा दोन ठिकाणी ट्राय करायचं असेल, त्याच्यापैकी एक तुमचं सर्वात जास्त प्रिफरेबल कॉलेज असू शकतं. मग त्या ठिकाणी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही उभं राहायचं आहे स्वतः विद्यार्थ्याने, आणि आपल्या वडिलांच्या किंवा आईच्या जे काही दुसऱ्या कॉलेजमध्ये गेलेले त्यांच्या नेहमी टचमध्ये राहायचं आहे की बाबा आपल्याला इकडे मिळतं आहे का तिकडे मिळतं आहे. जर तुम्हाला आवडीच्या कॉलेजमध्ये आधी मिळालं तर तुमचं लक आहे, म्हणजे मग तुमची फीस डबल डबल दोनदा तुम्हाला भरावी लागणार नाही. परंतु असंही होऊ शकतं की तुम्हाला जे कॉलेज दोन नंबरचं तुम्ही ठेवलेलं आहे त्या कॉलेजची प्रोसेस आधी झाली आणि तुम्हाला तिथे ॲडमिशन मिळालं आणि तिथले ॲडमिशन झाल्यानंतर इकडे तुमचं डिले झालेला उशिराने का होईना, परंतु तुम्हाला तुमच्या आवडीच्या कॉलेजमध्ये पण मिळालं. मग काय कराल तुम्ही? तर दोन्ही ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी फीस पे करावी लागेल. एका ठिकाणचं कुठलं तरी ॲडमिशन तुम्हाला कॅन्सल करावं लागेल, तिथे तुमचा थोडासा आर्थिक लॉस होऊ शकतो. परंतु तुम्ही या पद्धतीने दोन किंवा तीन कॉलेजमध्ये सुद्धा उपस्थित राहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तिथल्या ऑफिसरना फक्त तुमची अडचण सांगायची आहे की मला त्या कॉलेजमध्ये पण ट्राय करायचं होतं, तिथे पण आजच माझा वॅकन्सी राऊंड आहे, त्या ठिकाणी माझे वडील उभे आहेत आणि या ठिकाणी मी आलेलो आहे, कृपा करून ह्या झेरॉक्स सेटवर सध्या तुम्ही ॲडजस्ट करा. जर का मला मिळालं कॉलेजला इथे ॲडमिशन तर मी तीन ते चार दिवसामध्ये सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला आणून देईल, असा अर्ज त्यांना करायचा, जेणेकरून तिथले ऑफिसर्स तुम्हाला मदत किंवा सहकार्य करतील. ही फक्त तुमची सोय आहे, हा नियम नाही. मी माझ्या परीने तुम्हाला सांगितलं आहे. तिथल्या ऑफिसरने जर सांगितलं की ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नाही आहे, तुम्हाला नाही मिळणार, तर तुम्ही तिथे हुज्जत घालू नका किंवा भांडण करू नका की राम पाटीलने तर आम्हाला सांगितलं असं चालतं म्हणून. लक्षात ठेवा, हा तिथल्या स अधिकाऱ्यांचा निर्णय असतो. जर तुम्ही रिक्वेस्ट केली आणि त्यांनी मान्य केलं तर ठीक, नाही मान्य केलं तर भांडत बसू नका. All right. What should I bring for vacancy round? Documents and other things. बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. सरकारी कॉलेजमध्ये मागच्या दोन हजार पंधरापासून मी हे वॅकन्सी राऊंड बघतो आहे. पूर्ण दिवस जातो, खूप उशीर होतो. काही वेळेस तर आम्ही रात्री दहा दहा वाजेपर्यंत हे राऊंड चालवलेले आहेत. सकाळी दहाला आलेले लोक रात्री दहा वाजता जात असतात. त्यामुळे शक्यतोवर राऊंडसाठी दोन व्यक्तींनी यायचं आहे. मुलींना शक्यतोवर किंवा आईला वगैरे शक्यतोवर पाठवू नका, शक्यतो वडील किंवा भाऊ यांनाच पाठवा. याचं कारण असं आहे, आणि जर शक्यतोवर तुम्ही स्वतःचं व्हेकल घेऊन या, कारण तुम्हाला घरी जाताना पब्लिक व्हेकल मिळेलच याची गॅरंटी नसते. जर उशीर झाला तर सोबत येत असताना दोन तीन लिटर पाणी, आपला जेवणाचा डबा, जर तुमच्या काही औषधी असतील तर त्या औषधी, या सर्व गोष्टी तुम्ही सोबत घेऊन यायच्या आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, पेशन्स ठेवायचं आहे. तिथे भांडत बसायचं नाही आहे, किती उशीर झाला, मी सकाळपासून आलो आहे, आता रात्री दुपारचे दोन वाजले, अडीच वाजले तरी तुमची प्रोसेस सुरू होत नाही. लक्षात ठेवा, या सर्व गोष्टी ह्या मॅन्युअली करायच्या असतात. त्याच्यामुळे कोणतीही मिस्टेक झाली तर नंतर तुमचंच ॲडमिशन कॅन्सल होऊ शकते. स्क्रुटिनी जेव्हा होते वरती डिरेक्टरेटला त्यामुळे आपण तिथल्या अधिकाऱ्यांना सहकार्य करायचं आहे. आणि पुन्हा सांगतो, कोणीही तुमची मिळत असलेली सीट तुमच्यापासून घेऊन जाऊ शकत नाही. कोणालाही कोणताही फ्रॉड करता येत नाही, मग ती प्रायव्हेट कॉलेज असो का तुमची सरकारी कॉलेज असो. त्यामुळे आपण अविश्वास दाखवायचा नाही आहे की अरे कोणीतरी ओळखीचं आहे, आणि तिथल्या अधिकाऱ्यांचे पण काही कोणी ना कोणी ओळखीचे लोक येत असतात. जाऊ द्या त्यांना, भेटू द्या. कोणी कितीही भेटला तरी तुमची जी मेरिट आहे त्या मेरिटनुसार तुम्हाला ॲडमिशन मिळणार. जर तुमची सीट असेल तर ती तुम्हालाच मिळणार, तुमच्यापासून कोणीही घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण शांत राहायचं आहे आणि तिथल्या अधिकाऱ्यांना सहकार्य करायचं आहे, हुज्जत घालायची नाही. पुन्हा सांगतो, शक्यतो लेडीजला आणू नका ॲडमिशन घेत असताना. स्वतःचं व्हेकल घेऊन या, जेवणाचा डबा, पाणी वगैरे सगळं घेऊन या आणि तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचा एक झेरॉक्स सेट, दोन पासपोर्ट साईज फोटो आणि जी फीस असते ती सरकारी कॉलेज आणि ग्रँटेडमध्ये ऑनलाईनच पे केली जाते. आता काही वेळेस काय होऊ शकतं माहिती आहे का, <clears throat> की काही लोक घाईघाईने आधीच्या कॉलेजचं ॲडमिशन कॅन्सल करून टाकतात आणि मग वॅकन्सी राऊंडला उभे राहतात आणि वॅकन्सी राऊंडलाही काहीच नाही मिळत आणि मग रडत बसतात, सर वॅकन्सी राऊंडला यायचं होतं म्हणून आम्ही आधीचं कॅन्सल करून टाकलं. असला काहीही तुम्ही घाईची मिस्टेक करायची नाही. ज्या वेळेस तिथले अधिकारी तुम्हाला सांगतील की हा कोर्स अवेलेबल आहे, तुमच्या आवडीचा असेल तरच तुम्ही आधीचं ॲडमिशन कॅन्सल करायचं आहे. तिथेच बसून तुम्ही कम्प्युटरवर ऑनलाईन ते ॲडमिशन कॅन्सल करू शकता, कारण तुम्ही जोपर्यंत आधीचं ॲडमिशन कॅन्सल करत नाही तुम्हाला नवीन ठिकाणी ॲडमिट करता येत नाही, सिस्टम घेतच नाही तुमचं ॲडमिशन. परंतु ॲडमिशन आधीच्या कॉलेजचं तेव्हाच कॅन्सल करायचं जेव्हा हंड्रेड पर्सेंट तिथले जे अधिकारी आहेत ते तुम्हाला सांगतील की हा कोर्स तुमच्यासाठी उपलब्ध आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घ्या. आता ॲडमिशन तुम्ही नऊ सप्टेंबरपर्यंत कॅन्सल करू शकतात. नियम असा आहे शासनाचा की नऊ सप्टेंबरपर्यंत जर का तुम्ही कुठल्याही कॉलेजचं ॲडमिशन कॅन्सल केलं तर त्या कॉलेजने तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि तुम्ही पे केलेली फीस परत करणं गरजेचं असतं. फक्त फीसमधनं ते प्रोसेसिंग फीज म्हणून एक हजार रुपये कट करतात आणि बाकीचे तुम्हाला देत असतात. समजा एखाद्या सरकारी कॉलेजमध्येच तुमचं ॲडमिशन आहे, जसं गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये ॲडमिशन आहे, तुम्ही समजा एक सिव्हिल इंजिनिअरिंगला तुमचं ॲडमिशन आहे, परंतु वॅकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला मेकॅनिकल ट्राय करायचा होता आणि तुम्हाला मेकॅनिकल भेटतंय, तर मग मेकॅनिकलची जी फीस आहे ती तुम्हाला पे करावी लागेल. आधीचं जे आहे ॲडमिशन तुमचं कॅन्सल करावं लागेल, ते कॅन्सल करून त्याचे एक हजार रुपयाचे चार्जेस कट करून तुम्हाला बाकीचे पैसे थोड्या दिवसामध्ये परत मिळतील. तुम्ही डायरेक्ट असं ट्रान्सफर किंवा शिफ्ट करण्यासाठी तिथे हुज्जत घालू नका.
त्यामुळे एक्स्ट्राचे पैसे तुमच्या अकाउंटला ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्यावेळेस ओपन कॅटेगरीची फीस पे करावी लागणार आहे. आता काही विद्यार्थी आणि पालक तिथे आणखी अशी हुज्जत घालतात, आम्ही तर ओबीसी कॅटेगरीचे आहोत, आधी जेव्हा ॲडमिशन घेतलं तेव्हा आम्ही चारच हजार भरलेले आहेत किंवा सहाच हजार भरलेले आहेत आणि आता तुम्ही दहा हजार कसे मागता? मी पुन्हा सांगतो, वॅकन्सी राऊंडला ओपन कॅटेगरीची फीस पे करावी लागते. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असा, काही फरक पडत नाही. सो अशा प्रकारे हा तुम्ही गोष्टी घेऊन जायच्या आहेत. When and how can I cancel my admission? पुन्हा तेच, तुम्ही जर का ऑलरेडी कुठल्या तरी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे आणि नवीन कुठल्या तरी कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशनसाठी गेलेला आहात वॅकन्सी राऊंडला, जर तुम्हाला नवीन सीट तुमच्या आवडीची भेटत असेल तरच आधीच्या कॉलेजचं ॲडमिशन कॅन्सल करायचं, अन्यथा नाही. How many seats are there for vacancy round? हा हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे की बाबा किती सीट्स खाली आहेत, किती सीट्स खाली आहेत. काल जो लागला आपला अलॉटमेंट जेव्हा झाली एकोणतीसला, त्याच दिवशी लोकांनी मला फोनवरून विचारलं की सर आता किती सीट खाली आहेत, किती वॅकंट आहेत. वॅकंट आता कुठलीही सीट नाही आहे आणि दोन सप्टेंबरपर्यंत कोणतंही कॉलेज तुम्हाला हे सांगू शकत नाही की आमच्याकडे किती सीट्स खाली आहेत. जर काही सीटची अलॉटमेंट झालेलीच नसेल तर त्या खाली असतील तेवढं ते सांगू शकतील, परंतु अलॉटमेंट हंड्रेड पर्सेंट झालेली आहे कोणत्याही कॉलेजला तर त्या कॉलेजचे अधिकारी किंवा शिक्षक तुम्हाला दोन सप्टेंबर संध्याकाळी साडेपाचपर्यंत काहीही नाही सांगू शकत की किती जागा वॅकंट आहेत. साडेपाच नंतर त्यांना समजेल की आपल्या सिस्टममध्ये अजूनही किती विद्यार्थ्यांनी आले नाही आहेत ॲडमिशन घ्यायला, आणि जे विद्यार्थी ॲडमिशन घ्यायला येणार नाही त्यांच्या सीट्स खाली राहतील. किंवा दोन सप्टेंबर नंतर ज्या काही कॅन्सलेशन्स होतील ऑनलाईन त्या सीट्स पुन्हा वॅकंट होतील आणि खाली होतील. तर त्या आपल्याला दोन सप्टेंबर नंतरच हे चित्र क्लिअर होणार आहे की किती वॅकन्सी आहे. आणि एखाद्या कॉलेजमध्ये वॅकन्सी जरी नसली तरी पण तुम्ही तिथे उभे राहा, कारण समजा आता गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्याचा जो राऊंड आहे वॅकन्सी राऊंड तो पाच तारखेला आहे. पाच तारखेला तुम्हाला कोणीतरी सांगितलं अधिकाऱ्याने की बाबा एकही सीट नाही आहे आय टीला किंवा कम्प्युटरला, मग तुम्ही जायचं नाही का तिथे? तर जाऊन उभं राहायचं, कारण पाच तारखेला इतर पूर्ण महाराष्ट्रभर कुठे ना कुठे वॅकन्सी राऊंड सुरू असतो. आणि लांबून आलेल्या विद्यार्थ्याने जर का ठाण्याला ॲडमिशन घेतलेलं असेल आणि त्याला जर का वॅकन्सी राऊंडमध्ये त्याच्या घराच्या जवळ किंवा जिल्ह्यातल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटलं असेल तर तो तिथूनच ऑनलाईन ते ॲडमिशन कॅन्सल करतो. त्याने ॲडमिशन कॅन्सल केल्यानंतर कॉलेजमध्ये लगेचच आम्हाला समजतं की एक ॲडमिशन कॅन्सल झालेली आहे आणि ती ॲडमिशन मग आम्ही सीट भरण्यासाठी लगेचच ओपन करतो पुढच्या राऊंडला. त्यामुळे आपण प्रयत्न करायचा आहे, आपलं लक आजमावायचं आहे. जर भेटलं तर ठीक, नाही भेटलं तर तिथे कोणाला शिव्या द्यायच्या नाही, कोणाला भांडण करत करायचं नाही, घरी जायचं शांततेत, कारण ते कोणाच्याही हाती नसतं.
So when is non cap or vacancy round of Government Polytechnic Thane? Government Polytechnic ठाण्याचा जो नॉन कॅपचा राऊंड आहे तो पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि सर्वांनी सकाळी दहा ते दुपारी बारापर्यंत रिपोर्टिंग आणि रजिस्ट्रेशन करायचं आहे. बाराच्या नंतर आलेल्यांचा विचार होणार नाही. तेव्हा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही दहा ते बाराच्या दरम्यान येऊन आपलं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त जर का तुमच्याकडे काही डाऊट असेल वॅकन्सी राऊंडचा, मी सांगितलेल्यापैकी कोणतीही गोष्ट रिपीटेड मला विचारायची नाही. जर ह्याच्या व्यतिरिक्त काही असेल तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. Good luck. Hope की तुम्हाला तुमच्या आवडीचं कॉलेज मिळो.